दहा वेळा साहेबांकडे येतो, साहेब आमचा रिस्पेक्ट करतात.
सर, आता जर आमच्यावर छातीवर जर पण गोळी खायची वेळ आली तर आम्ही गोळी या ठिकाणी खाऊ.
मी इथं ऐकून घ्या. मी दहा वेळा साहेबांच्याकडे येतो, साहेब आमचा रिस्पेक्ट करतात, तेवढं आम्हाला समाधान वाटतं.
तुम्ही आमच्याशी निगडीत आहात.
ऐका ऐका, तेवढं आम्हाला समाधान वाटतं. आम्ही काय म्हणतो तर ह्यासाठी की साहेब आमचं, पण आता तुमचं सुद्धा तसंच झालं. दहा वेळा अर्ज आम्ही तिथे देतो.
त्यांना सुद्धा रिस्पेक्ट केला पाहिजे.
तुम्हाला सुद्धा पोटातून रागच येऊ लागलाय.
हा मग
तुमच्याही पोटातून रागच आहे, पण वर्दी घेतलं म्हणून काही बोलता येईना गेले.
आमची इच्छा आहे आपलं काम आमची जर परिस्थिती आज तुम्हाला माहिती आहे का, बीएमसी किती दिवसाने काम झालं. आज त्यांनी पेढे एवढी वाटलं, समाधान वाटलं आम्हाला. आहे ना?
ए मोबाईल दे रे,
आम्हाला तर आमचं काम
माझा मोबाईल कुठे आहे?
आम्ही
चालू आहे का?
एकंदरीत वातावरण तापलेलं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. नेमके त्यांची जी परिस्थिती आहे ती निश्चितच वेगळी आहे, ही भावना वेगळी आहे. न्याय मिळाल्याशिवाय आम्ही जागचं उठणार नाही अशी भूमिका सर्व प्रशिक्षणार्थी घेत आहेत. याबद्दल आपल्या सर्वांचं काय मत आहे हे सुद्धा आपण सांगू शकता. विद्यार्थी मित्रांनो, गुरुजन चॅनलवरती आपण प्रयत्न करतो आहे की ही जी मुंबईची दृश्य आहेत ती तुमच्या सर्वांपर्यंत वेळोवेळी पोहोचावीत. एकंदरीत सर्व प्रशिक्षणार्थींच्या भावना ह्या आपल्या सर्वांसोबत जुळलेल्या आहेत. ही गोष्ट खरी आहे की आपल्या सर्वांनासुद्धा त्या ठिकाणी जायचं होतं, परंतु आपल्या सर्वांची काहीतरी अडचण होती. तुम्ही जे सध्या live बघत आहात त्यांची काहीतरी अडचण असू शकते आणि म्हणून तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकत नाही आहात हे सुद्धा मी समजू शकतो. परंतु त्या ठिकाणी प्रचंड मोठी कसरत सर्व प्रशिक्षणार्थींची या ठिकाणी होत असताना आपण सर्व बघतोय. बघू शकता तुम्ही हे live दृश्य. काय वाटतं एकंदरीत तुम्हाला, काय व्हायला पाहिजे हे सर्व घडामोडी घडत असताना? एकंदरीत प्रशिक्षणार्थींच्या भावनांसोबत निश्चितच आपण आहोत. एकंदरीत हे जे काही होत आहे ते सुद्धा निश्चितच नेटानं ही जी लढाई आहे ती पुढं गेली पाहिजे. या संदर्भामध्ये सर्वजण आपली भूमिका स्पष्ट करत आहेत, व्यक्त करत आहेत आणि हे live दृश्य आपण मुंबईवरून आझाद मैदानावरून आपण बघत आहात. निश्चितच ही दृश्य आपल्या सर्वांसोबत शेअर करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत.
आहोत.
तिथे आपले प्रतिनिधी आहेत काही जे प्रशिक्षणार्थींशी बोलण्याचा प्रयत्न करत आहेत
तर सर, आपलं नाव काय? माझं नाव राहुल प्रकाश करवले. आपण कुठून आलात सर? मी जळगाववरून आलोय सर. जळगाववरून. बरं, आता सहा वाजलेत आणि आझाद मैदान बंद व्हायची वेळ आहे, तरी पण आपण या ठिकाणी आपल्या ज्या मागण्या आहेत ठाम मारून बसला आहेत.
आणि त्यांच्या भावभावना ज्या आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. निश्चितच या ठिकाणी वातावरण चिघळलेलं सुद्धा आपण बघू शकतो.
नेमकं काय आपल्या मागणी आहे? सर, आमचा तर तोच मुद्दा आहे की आम्हाला जी आर मध्ये
या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ते पोलीससुद्धा होते आणि त्यांनाही असं एक वाटत आहे की हे जे वातावरण आहे ते बदलावं, परिस्थिती नियंत्रणात येणं गरजेचं आहे.
पाच मिनिटं.
आम्ही जे तुम्हाला सहकार्य करायचं करतो.
परीक्ष नियं परिस्थिती नियंत्रणात असली तरच
आता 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 काय व्हायचंय ते उद्या सर.
कसं असतंय, मी दहा वेळा साहेबांकडे येतो, साहेब आमच्याकडे रिस्पेक्ट करतात.
सर्व योग्य राहणार आहे, अन्यथा थोडा वेळ लागला असता ना.
मी इथं ऐकून घ्या, मी दहा वेळा साहेबांच्याकडे येतो, साहेब आमच्याकडे
ठेव ना थोडा वेळ. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पोलीस प्रशासन बालाजी पाटील चाकूरकर यांच्यासोबत समन्वय साधताना
तेवढा तुम्ही आमच्याशी निगडीत आहात.
तेवढं आम्हाला समाधान होतं. आम्ही काय म्हणतो ह्यासाठी की साहेब आमचं, पण आता तुमचं सुद्धा तसंच झालं.
आपल्याला दिसत आहेत. एकंदरीत त्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहेत.
दहा वेळा अर्ज आम्ही तिथे देते, त्यांना सुद्धा रिस्पेक्ट केला पाहिजे ना.
तुम्हाला सुद्धा पोटातून रागच येऊ लागलाय.
हा मग ऐकून घ्या.
साहेब
काही आमचं म्हणणं आहे,
तुमच्याही पोटातून रागच आहे, पण वर्दी घातलं म्हणून काही बोलता येईना गेले.
आमची इच्छा आहे आपलं काम व्हावं. कारण आज तुम्हाला माहितीये का बीएमसीचं किती दिवसानं काम झालं. आज त्यांनी पेढे येऊन वाटलं, समाधान वाटलं आम्हाला. आहे ना, आम्ही पण आम्हाला काय वाटलं?
सर, आम्ही पेढे
ए मोबाईल दे रे,
आम्हाला तर आमचं काम
आम्हाला सहकार्य करा सर.
माझा मोबाईल कुठे आहे?
आम्ही तुमचेच लेकरं आहोत सर, आम्ही तुमचेच लेकरं समजून आम्हाला सहकार्य करा.
काय
चालू आहे का? प्रशांतजी, बालाजी पाटील बोलतोय. आपला कोणी प्रतिनिधी आला नाही. आम्ही आता जे- जेल जेल भरो करणार आहोत आता. एक
जाऊ नका, आम्ही तुमच्यासाठी इथे थांबलो होतो. मी पोलीस प्रशासन सगळं इथं आलेलो आहे. आम्हाला हात मिळवण्यासाठी आम्ही लाठी चार्ज सुद्धा करण्यासाठी तयार झालो आम्ही. मॅडम, मला काय म्हणायचं आहे, तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या मनावर तुम्ही स्वतःच्या स्वतःच्या लढासाठी आहात. काय आज तुमचं प्रत्येकाचं जे
हॅलो, आझाद मैदानामधून मी live बोलतोय. आजचा उपोषणाचा आठवा दिवस आहे. या आठव्या दिवसामध्ये आम्ही.
अहो, सार्वजनिक मालमत्तेचा तो मी म्हणतच नाही. हा बा, बोललो ना, तुम्ही तसं काही करणार नाही, आम्हाला माहिती आहे.
ए थांब,
आमचा पूर्णपणे विश्वास आहे तुमचा.
ह्याच्यावर सगळ्यात बेस्ट पर्याय, आम्हाला मुख्यमंत्र्याची एक मिनिट भेट द्या. त्यांना
मंत्री जे आहेत ना साहेब, हे आमच्या हातात आहे.
आम्ही त्यांना निवडून दिले.
आम्ही आमचा प्रयत्न करतोय.
हा, आम्ही त्यांना निवडून दिले, आम्हाला एक मिनिटाची भेट द्या.
ही तुमची बात बरोबर आहे सगळ्यांची, पण त्यांची भेट देण्याचे
मुख्यमंत्र्याची आम्हाला एक मिनिटाची भेट घ्या, लोकशाही जिवंत राहील.
घेऊन जाऊ शकत नाही तुम्हाला. तुम्ही
लोकशाही जर तुम्हाला पायदळी तुडवायचं असेल साठे साहेब, लोकशाही जर पायदळी तुडवायचं असेल तुम्हाला,
आम्हाला.
हो, आता आम्हाला जर भेट एक मिनिटाची न मिळणं म्हणजे लोकशाही पायदळी तुडल्यासारखं आहे.
साहेब.
अरे महाराष्ट्राच्या काना.
मला आता
कोपऱ्यातून लोक आले, उपाशी तापाशी आहेत.
सहकार्य ऐकून घ्या. तुम्हाला एवढी सहकार्य करून जर तुम्ही आम्हाला असं बोललात, तुमच्या पायाधुळी फिरवा लागला.
आज तुमचं सहकार्य म्हणजे काय? आम्ही येऊला, आम्हीच मुलाला, आम्हीच निघून चाललो.
आम्ही तुमच्यासाठीच आहे, आम्ही कोणासाठी नाही, तुमच्यासाठी आहे नाही इथं, तुमच्यासाठीच आहे ना इथं.
कुणापर्यंत आमचा आवाज गेलाय का?
निवेदन घेऊन आम्ही तिथपर्यंत पोहोचवतोय.
अहो गेले का नाही गेले आम्हाला काय माहितीये?
हे काय, हे पोलिसांना वेठी जातात.
उपाशी तापाशी आता राहायचं कुठे? आम्ही राहायचं कुठे आता सध्या?
आपण इथंच राहायचं, सोडायचं नाही, इथंच राहायचं. जोपर्यंत भेट होणार नाही तोपर्यंत
साहेब, काही नाही, फक्त एक फक्त दोन मिनिटं, दोन मिनिटं
किंवा मोबाईल संवाद साधून द्या. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी बालाजी पाटील संवाद साधून द्या.
घ्या सर, घ्या, बोलावून घ्या आम्हाला, घेर जरा.
साहेब, दोन फक्त पाच मिनिटं फोनवर सुद्धा बोल बोलली तर हरकत नाही. बालाजी पाटील मुख्यमंत्र्यांनी
नाही, बरोबर नाही
पाच मिनिटं.
सर.
आम्ही आम्ही तुम्हाला सहकार्य करणार साहेब.
आता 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 काय व्हायचंय ते होऊ द्या सर.
सांगतोय मी दहा वेळा साहेबांकडे येतो, साहेब आमचा रिस्पेक्ट करतात.
सर, आता जर आमच्यावर छातीवर जर पण गोळी खायची वेळ आली तर आम्ही गोळी या ठिकाणी खाऊ.
मी इथं ऐकून घ्या, मी दहा वेळा साहेबांच्याकडे येतो, साहेब आमचा रिस्पेक्ट करतात. तेवढं आम्हाला समाधान वाटतं.
तुम्ही आमच्याशी निगडीत आहात.
ऐका ऐका, तेवढं आम्हाला समाधान वाटतं. आम्ही काय म्हणतो तर ह्यासाठी की साहेब आमचं, पण आता तुमचं सुद्धा तसंच झालं. दहा वेळा अर्ज आम्ही तिथे देतो, त्यांना सुद्धा रिस्पेक्ट केला पाहिजे.
तुम्हाला सुद्धा पोटातून रागच येऊ लागलाय.
हा मग
मग काही
साहेब ऐकून घ्या.
तुमच्याही पोटातून रागच आहे, पण वर्दी घातलं म्हणून काही बोलता येईना गेले.
म्हणणं आहे, आमची इच्छा आहे आपलं काम व्हावं.
आमची जर परिस्थिती
कारण आज तुम्हाला माहिती आहे का बीएमसीचं किती दिवसानं काम झालं, आज त्यांनी पिढी एवढी वाटलं, समाधान वाटलं आम्हाला.
आहे ना, आम्ही
आम्ही त्रासाबद्दल आम्हाला काय वाटलं?
ए मोबाईल दे रे,
आम्हाला तर आमचं काम
आम्हाला सहकार्य करा सर.
माझा मोबाईल कुठे आहे?
आम्ही तुमचेच लेकरं आहोत सर, आम्ही तुमचेच लेकरं समजून आम्हाला सहकार्य करा.
आणि काय
चालू आहे का? प्रशांतजी बालाजी पाटील बोलतोय. आपला कोणी प्रतिनिधी आला नाही. आम्ही आता जे- जेल जेल भरो करणार आहोत आता. एक
नेमकं आझाद मैदानावरती नेमकं काय सुरू आहे, काय घडत आहे हे आपण live या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकत आहात. एकंदरीत खूप विदारक परिस्थिती सर्व प्रशिक्षणार्थींची झालेली आहे. प्रचंड मोठा पोलीस फौजफाटा तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. एकंदरीत हे चित्र वा वास्तववादी चित्र आहे.
प्रशिक्षणार्थींच्या अत्यंत साध्या सोप्या सरळ मागण्या आहेत की आम्हाला कार्यकाळ वाढवून देण्यात यावा आणि एक साधी भावनिक साध सर्व प्रशिक्षणार्थी घालत आहेत. ही काही क्षणापूर्वीची घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. किशोर भाऊ किशोर भालशंकर तीस मिनिटात ते लोक रिकामं करणार आहेत मैदान, असं श्याम शर्मा यांचं म्हणणं आहे. अगदी काही क्षणापूर्वी ही जी व्हिज्युअल्स आपण बघतोय ही सर्वांच्या डोळ्यासमोर ते व्हिज्युअल्स घडलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी पोलीस बांधव उपस्थित होते. बालाजी चाकूरकर साहेब भूमिका घेण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला दिसत आहेत. बालाजी चाकूरकर साहेब यांनी फोन लावलेला आहे. काय म्हणतात ते आपण निश्चित ऐकूयात. आता मोठ्या प्रमाणावरती प्रशिक्षणार्थी भगिनी त्या ठिकाणी आहेत.
हॅलो, आझाद मैदानामधून मी live बोलतोय. आजचा उपोषणाचा आठवा दिवस आहे.
या ठिकाणी बघू शकतो आपण.
या आठव्या दिवसामध्ये आम्ही आपल्या मागण्यासाठी उपोषण कंटिन्यू चालू ठेवलेलं आहे.
निश्चित एकंदरीत काय घडेल, काय प्रकार असेल याबद्दल सुद्धा
तर बघूयात आपण या ठिकाणी आलेले जे काही प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्या काय
निश्चितच साशंकता देखील आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती भगिनीसुद्धा आहेत, आपण बघू शकता त्या ठिकाणी. ही एकंदरीत भावना ते प्रशिक्षणार्थींसोबत बातचीत करणंसुद्धा गरजेचं आहे, त्यांच्यासोबत बोलणंसुद्धा गरजेचं आहे. ते काय म्हणतायत आपण ऐकूयात.
आमच्या मागण्या पूर्ण कराव्या ही आमची इच्छा आहे, नाहीतर आम्ही मैदान सोडणार नाही.
काय मागण्या आहेत?
सर्व प्रशिक्षणार्थी भगिनी त्या ठिकाणी निश्चितच आहेत.
आम्हाला अकरा महिन्याचा कार्यकाळ वाढवून द्यावा. अकरा महिन्याचा, पाच महिन्याचा आम्हाला मान्य नाही.
ही लाईव्ह चित्रे झालंच बाई वा.
ठीक आहे. याच्यानंतर अजून काही महिला बांधव या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्यापर्यंतही जातोय आणि आपण त्यांना विचारण्याचा प्रयत्न करतोय. सर, आपण कुठून आलात?
हे आझाद मैदानावरची काही चित्र आपण बघू शकता.
मी अमरावती जिल्ह्यातून आलो सर.
त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थींशी
हा, नाव सांगा सर आपलं.
माझं नाव मंगेश भास्कर वासनिक आहे सर.
आता आपण कुठल्या पदावर कार्यरत आहेत?
बातचीत
मी मी आता शिक्षक म्हणून आहे सर कार्यरत.
केली जात आहे. त्यांच्या मनामधील भावना ज्या आहेत त्या विचारल्या जाण्याचा आपण प्रयत्न करत आहोत.
आता आठ म- दिवस झाले जे हे आंदोलन चालू आहे. अं, आता सहा वाजत आहेत, आंदोलनाची आपली टायमिंग ही संपलेला आहे, तरी पण तुम्ही आझाद मैदान सोडत नाही, काय कारण आहे सर?
ही भावना विचारली गेली पाहिजे. त्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत.
सर, आमच्यामध्ये जे जे म्हणजे जिद्द आमच्यामध्ये पेटलेली आहे, म्हणजे आम्हाला आमचा जो आता कार्यकाळ संपलेला आहे तो आम्हाला कार्यकाळ संपलेला असून आता आम्हाला पुढेही कार्यरत म्हणजे आमचा अकरा महिन्याचा कालावधी वाढवून देण्यात यावा तरच आम्ही आझाद मैदान सोडणार, असं आम्हाला असं आमचं सर्व युवा कार्य प्रशिक्षणाकडून या या मुख्यमंत्र्यांना आमचं आव्हान आहे की आम्ही इथलं इथून कोणीही जाणार नाही.
प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येनं आझाद मैदानावरती आलेले आपल्याला दिसू शकतात आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही न्याय मिळवणारच ही ठाम भूमिका त्यांनी घेतलेली आहे असं एकंदरीत आपल्याला दिसत आहे. आपण थोडंसं आणखी झूम करून हे सर्व प्रशिक्षणार्थींच्या ज्या भावना आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद. यानंतर अजून पुढे काही प्रशिक्षणार्थी आपल्याला महिला बांधव दिसत आहेत, मी त्यांनाही क्वेश्चन करतोय.
खूप मोठ्या प्रमाणावरती प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी आहेत.
अं, मॅडम, हा मॅडम, आपण कुठून आलात?
या ताईंशी आपण आता चर्चा करणार आहोत.
अमरावती जिल्हा.
ताई काय म्हणतायत ते सुद्धा आपण पाहण्याचा
अमरावती जिल्हा. सध्या कुठल्या पदावर कार्यरत आहेत?
मी अंगणवाडी सेविका.
प्रयत्न करणार आहोत.
अंगणवाडी सेविका. बर, आता तुमच्या मागण्या काय आहेत नेमक्या?
एकंदरीत त्यांची भावना, त्यांचे मत हे देखील खूप महत्त्वाचे आहे.
आमच्या मागण्या एवढंच आहे
मोठ्या प्रमाणावरती प्रशिक्षणार्थी देखील निश्चितच आहेत आणि तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते सुद्धा आम्हाला सांगायचं आहे.
का अकरा महिन्याचा त्यांनी कालावधी केला पाहिजे आणि आमचा जो रोजगार आहे तो कायमस्वरूपी त्यांनी आम्हाला दिला पाहिजे.
ताई बोलत आहेत त्या ठिकाणी त्यांच्यासोबत त्यांची छोटीशी मुलगीसुद्धा आपण बघू शकता.
मानधनामध्ये पण वाढ केली पाहिजे आणि जी वयाची अट आहे त्यामध्ये पण त्यांनी वाढ केली पाहिजे. एवढ्या सगळ्या मागण्या आहे आमच्या.
खूप जिकरीचा लढा ते लढत आहेत.
आता माननीय मुख्यमंत्र्यांनी जी घोषणा केली आहे, पाच महिन्याचा जी आर ऑलरेडी तुमचा वाढत आहे, त्याबद्दल तुमचं मत काय?
त्यांचे करावे तेवढे कौतुक, मानावे तेवढे आभार आणि
सर, पाच महिन्याचा कालावधी पुढे काय करणार? कारण अगोदर त्यांनी सहा महिने आम्हाला प्रशिक्षण दिले आहे, परत पाच महिन्यामध्ये तेच प्रशिक्षण परत करायचं, नंतर पुढे काय?
सगळ्या गोष्टी निश्चितच कमी आहेत.
हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये उद्भवला आहे.
ओके बादशाह सर, तुमची जी कमेंट आहे मी ती वाचलेली आहे की माझा आणि तो आवाज मिक्स होत आहे, हरकत नाही.
त्यामुळे पाच महिन्याचा कालावधी आम्हाला नकोच आहे. त्याऐवजी आम्हाला फक्त अकरा महिन्याचा त्यांनी कालावधी दिला पाहिजे, एवढी आमची मागणी आहे.
ओके, मी बोलणं थांबवतो, मनापासून क्षमा.
ठीक आहे. या ठिकाणी काही प्रशिक्षणार्थी झोपलेले आहेत, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचतोय. सर सर उठा.
अं, झोपून नका, झोपून नका. सर, आपण इथं का झोपलात? नेमकं काय उद्देश आहे किंवा आप आप आपल्या ज्या मागण्या आहेत त्या सरपा सरकारपर्यंत कशा पोहोचल्या जातील, तुम्ही थोडक्यात सांगा.
सर, जोपर्यंत आम्हाला सरकारनं आमच्या मागण्या मान्य करत नाही, आम्ही तोपर्यंत आझाद मैदान सो- सोडणार नाही. कारण की रोज रोज येऊन रोज रोज जाणार, रोज रोज येणं खाणं परवडते काय? मुंबई आहे, आपल्याला दहा हजार रुपये पगार नाही, सहा हजार रुपये पगार आहे. रोज याव रोज जाव, तेच करावं का रोज रोज? जोपर्यंत माझी मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत मी आझाद मैदान सोडणार नाही.
बर, तर सरकारकडून काय आपल्या अपेक्षा आहेत नेमक्या?
सरकारकडून आम्हाला अकरा महिन्याचा कार्यकाळ वाढवून द्यावं आणि पेमेंट मध्ये पंचवीस हजार वाढ करावं.
पंचवीस हजार.
हा.
ठीक आहे. यानंतर आपण पुढे काही प्रशिक्षणार्थी बसलेत, आपण त्यांच्याकडे जातोय. ज्या प्रशिक्षणार्थ्यांनी आज या पाच महिन्याच्या जी आरच्या विरोधामध्ये सरकारचा जाहीर निषेध केलाय, अशा आपण प्रशिक्षणार्थ्यांना भेटत आहोत. नेमकं त्यांची प्रतिक्रिया काय आहे हे आपण जाणून घेतोय. सर, आपलं नाव काय?
माझं नाव अनिकेत औरादे, राहणार धाराशिव, तालुका उमरगा.
आपण जे आज सरकारचा जाहीर निषेध म्हणून मुंडन केलंय त्याबद्दल तुम्ही काय प्रतिक्रिया व्यक्त कराल?
अं, मागील आठ दिवस झालं अं, बेमुदत आमरण उपोषण चालू आहे इथं पाठीमागं. अं, बालाजी चाकूरकर पाटील साहेबाच्या खंबीर नेतृत्व आहे त्यांचं आम्हाला. आम्ही धाराशिवरून उमरगा तालुक्यातून जे प्रशिक्षणार्थी आलोय, आम्ही टोटल पंचवीस ते तीस प्रशिक्षणार्थी आलेले आहे. लेडीज आहेत, जेंट्स आहेत. अं, अशी कंडिशन होती की बसायला जागा सुद्धा नव्हता. तिकीट, पैसे, खाणं, आज दिवसभर जी बिना जेवणात ते बसलेलं आहे. अजून कोणतीही सरकारने दखल घेतली नाही किंवा कोणताही माणूस अजून
भेटायला सुद्धा आलेला नाही. जोपर्यंत एखादा शासनाचा कर्मचारी इथे येऊन भेटत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही. जोपर्यंत पाटील साहेबाचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार सुद्धा नाही. बिलकुल सर, बिलकुल.
या ठिकाणी काही प्रशिक्षणार्थ्यांसोबत अं, आपण अजून माहिती मिळवणार आहोत. अ, तर सर, आपलं नाव काय?
माझं नाव राहुल प्रकाश करवले.
आपण कुठून आहात सर?
मी जळगाववरून आलोय सर.
जळगाववर. बरं, आता सहा वाजलेत आणि आझाद मैदान बंद व्हायची वेळ आहे, तरी पण आपण या ठिकाणी आपल्या ज्या मागण्या आहेत ठाम मारून बसला आहेत. नेमकं काय आपल्या मागणी आहे?
सर, आमचा तर तोच मुद्दा आहे की आम्हाला जी आर मध्ये जो जो मुद्दा नमूद होता चार पॉईंट पाच नुसार आम्हाला त्या ठिकाणी कायम रोजगार पाहिजे आणि जर शासन तसं मान्य करत नसेल तर आम्ही हे मैदान सोडणार नाही, कारण आम्ही खूप दुरून आले सर. आम्हाला शक्य नाही होत इतक्या दूर वारंवार येणं.
काय वाटतंय शासन?